खूप सुंदर दिसतंय ना? हीच रील बघून आम्ही गेलो होतो National Gallery of Modern Art मुंबईमध्ये. आणि आता जायचंच ठरलं आहे तर आम्ही प्रवास केला ॲक्वा लाईन मेट्रोने. सांताक्रूज मेट्रो स्टेशनवरनं मेट्रो पकडून आम्ही पोचलो विधान भवन स्टेशनला. मेट्रोची सवय मुंबईकरांना झाली असली तरी या अंडरग्राऊंड मेट्रोमधून खिडकीबाहेर काय दिसतंय हे बघण्याची उत्सुकता मला आणि सागर दोघांनाही होती, पण काहीच दिसलं नाही. शेवटी विधान भवन स्टेशनला उतरल्यावर दहा मिनिटाच्या अंतरावर असलेल्या या गॅलरीमध्ये आम्ही पोचलो. तर आज आम्ही आलोय रशियातील सर्वात प्रतिष्ठित आधुनिक कलाकार निकास साफ्रोनोव्ह यांच्या एक्झिबिशनला भेट देण्यासाठी. रशिया आणि भारत यांच्यातील सांस्कृतिक आणि राजनैतिक संबंध अधिक दृढ करण्याच्या उद्देशाने निकास साफ्रोनोव्ह यांनी सध्या भारतात ड्रीम व्हिजन या विशेष कला प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. सध्या हे प्रदर्शन नवी दिल्ली आणि मुंबई या दोन शहरात अगदी मोफत भरवण्यात आले आहे. निकास यांनी या प्रदर्शनात सुमारे शंभर कलाकृती मांडण्यात आल्या आहेत. त्यांनी विशेषतः भारतासाठी तयार केलेली चित्रे, ज्यात वाराणसीचे घाट, ताजमहाल, भारतीय देवी देवतांचाही समावेश केला आहे. हे प्रदर्शन ड्रीम व्हिजन हे त्यांच्या स्वाक्षरी शैलीवर आधारित आहे, जी वास्तववाद आणि स्वप्नवत या प्रतिमांचे मिश्रण आहे. यामध्ये प्रगत तंत्रज्ञान, ए आय आणि मल्टीमीडियाचा वापर करून प्रेक्षकांना एक अनोखा अनुभव दिला जात आहे. निकास यांनी आतापर्यंत पन्नासहून अधिक राष्ट्रप्रमुखांची व्यक्तिचित्रे रेखाटली आहेत, ज्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, पोप फ्रान्सिस यांचाही समावेश होतो. त्यांच्या कलाकृती जगभरातील मोठ्या संग्रहालयांमध्ये, खाजगी संग्रहामध्ये जतन करून ठेवण्यात आल्या आहेत. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत हे प्रदर्शन मुंबईतील National Gallery of Modern Art येथे भरवण्यात आले आहे. सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही या प्रदर्शनाचा लाभ घेऊ शकता आणि तिकीट जरी फ्री असले तरी तुम्हाला ते प्री बुक करायचे आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
Audio dot com. Audio dot com. Audio dot com.
Audio dot com. Audio dot com. Audio dot com. Audio dot com. Audio dot com. Audio dot com. Audio dot com.
बरं, हे प्रदर्शन इथेच संपत नाही. इथून एक्झिट घेतल्यानंतर जेव्हा तुम्ही खाली उतराल तेव्हा तुम्हाला भारताच्या कला इतिहासातील अनेक दिग्गज कलाकारांच्या कलाकृती कायमस्वरूपी पाहायला मिळतील.
Audio dot com. Audio dot com.
पेंटिंगसोबतच येथे नामवंत शिल्पकारांची धातू आणि दगडातील शिल्पे पाहायला मिळतात.
Audio dot com. Audio dot com. Audio dot com. Audio dot com.
प्रदर्शन पाहून झाल्यावर रस्त्यातील वेगवेगळ्या ब्रिटिशकालीन इमारतींची मजा घेता घेता आम्ही कॅफे भारतपर्यंत येऊन पोचलो. इकडे छान चहा नाश्ता घेऊन आम्ही निघालो परतीच्या गाडीला.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच मजेदार व्हिडिओसाठी Story Ani Barach Kahila subscribe करा.